नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा मित्र shrikrishna lakhute माझ्या या नवीन ब्लॉग ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. माझे व्हिडिओज वगैरे तुम्हाला आवडले तर प्लीज कॉमेंट करून सांगा. मी तसं भरपूर फिरण्याचा भरपूर आवड आहे मला, परंतु मी याच्या आधी कधी असं काही ब्लॉग किंवा व्हिडिओज वगैरे काही बनवले नाही आहेत कधी. पण आता सर्व बनवत आहेत तर मी म्हटलं चलो ट्राय तर करून पाहावं. तुम्हाला तुम्हाला सर्वांना आवडेल अशी आशा आहे. तुम्हाला सर्वांना आवडले तर सांगा. मी याच्यानंतर नेक्स्ट पुणे आणि कर्जत तिथे पण जाणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओज आवडले तर तिथलचे पण असे छान छान व्हिडिओ, नवीन नवीन ठिकाण वगैरे असे व्हिडिओ बनवून तुम्हाला सर्वांना छान अपलोड करीत जाईन तुमच्यासाठी. मी आज आलो होतो श्री क्षेत्र नारायणगड येथे, ते तिथलचं गार्डन आणि वेगवेगळे काम वगैरे पाहण्यासाठी. तर ते सर्व तुम्हाला व्हिडिओ आणि या परिसराची माहिती सांगतो मी आत्ता मित्रांनो. श्री क्षेत्र नारायणगड हे बीड बीड जिल्ह्यातील एक सुप्रसिद्ध ठिकाण आहे. ह्या नारायणगडाचा जवळपास परिसर हा एक हजार एकरचा परिसर आहे. तर यामध्ये हे गार्डन बनवलेलं आहे आणि मी इथं जे थांबलेलो आहे ना सध्या मित्रांनो, ते किती वॉच टावर बनवलेलं आहे गार्डनच्या भोवती पाहण्यासाठी. त्याची उंची जर तुम्ही पाहाल ना मित्रांनो, हे पहा, भरपूर भरपूर उंच आहे मित्रांनो. मी तुम्हाला आता कसं सांगू, त्यांना पाहू शकता तुम्ही ते खालचे टावर वगैरे पहा. हे समोर गार्डनमध्ये टावर बनवले, किती छोटं दिसतंय वरून, हे भरपूर उंचावरती आहे. जवळपास पाच वर्षापूर्वी या ठिकाणी गार्डन आणि हे बनवलं होतं, परंतु ते काही दिवस ठीक राहिलं, नंतर पाणी वगैरे नसल्यामुळे गार्डनचे अतिशय खराब हाल झाले. त्याच्यातले भरपूर वृक्ष हे सेट नाही होऊ शकले या डोंगराळ वातावरणामध्ये आणि ते मेलेले आहेत. पण जे जिवंत आहेत ना, त्यांनी एक नवं नवं जीवनदान दिलं या गार्डनला, असं सुंदरता आणलेले आहे. आणि तुम्ही ऐकू शकता मित्रांनो, पक्ष्याचा वगैरे इतका असा छान आवाज येतोय ना, मन असं एकदम तृप्त होत आहे मित्रांनो. आणि तुम्ही पाहू शकता इथे आहे ना, ह्या वृक्षांना वगैरे पाण्याची सोय करण्यासाठी एक हे बनवलेलं आहे, शेततळं बनवलेलं आहे. आणि इथे एक मित्रांनो तुम्ही पाहू शकता, मी थांबा तुम्हाला झूम करून दाखवतो. या इथून दिसतंय बघा मित्रांनो छोटं, ते नॅचरल पॉन्ड आहे, म्हणजे छोटं एक नैसर्गिक तळं, म्हणजे पाणी वगैरे साठवतं. ते कडावच्या गाई वगैरे त्यांना पिण्यासाठी हे. बाकी बघा हा पूर्ण इलाका जवळपास, हे पहा मित्रांनो, जिथपर्यंत नजर जाईन हा डोंगर आणि शांत वातावरण आणि छान असे. मित्रांनो तुम्हाला हा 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 परिस हा परिसर आहे नारायणगडाचा मुख्य मंदिराचा. हा हा मित्रांनो हा परिसर. आणि ही आहे ती नारायणगडाची शाळा आहे मित्रांनो, ही जी दिसते व्हिडिओमध्ये ती. आणि मुलांना खेळण्यासाठी पण मित्रांनो इथं एक छोटं हे बनवलेलं आहे, प्ले ग्राउंड. हे पहा मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, अतिशय छान असं. सध्या तर कुणी नाही इथं, पण ज्या दिवशी त्या एकादशीच्या दिवशी तो छोटी जत्रा भरते, त्यामध्ये खूप मुलं वगैरे खेळण्याचा आनंद घेतात इथं. आम्ही नंतर तुम्हाला इथून उतरल्यानंतर इथं नारायणगडावर काही विकासाचे पण काम चालू आहेत, तर त्याचा पण एक व्हिडिओ मी टाकणार आहे. शक्य झाल्यास यामध्येच मी हे टाकतो, ॲड करतो तो व्हिडिओ. मला काही एडिटिंग वगैरे इतकी खास जमत नाही, त्याच्यामुळं मी सर्व व्हिडिओ जे अनएडिटेडच टाकणार आहे. Thank you, धन्यवाद मित्रांनो.